आटपाडी तालुक्यात सध्या महसूल प्रशासनाची निष्क्रियता पाहता बेकायदेशीर वाळू आणि मुरूम उत्खनन दिवसाढवळ्या सुरू आहे. तालुक्यातील अनेक भागात विनापरवानगी खाणकाम सुरू असून यामुळे पर्यावरण आणि शेतीच्या हानीला आमंत्रण मिळत आहे. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा उपाध्यक्ष शेतकरी सेना श्री प्रकाश आंबासो गायकवाड यांनी विजयनगर येथील संबंधित शेतकऱ्यांना पाठवलेल्या निवेदनात बेकायदेशीर उत्खनन थांबवण्यासाठी तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. त्यांनी निवेदनात स्पष्ट नमूद केले आहे की वाळू व मुरूम तस्करीवर पथक नेमून सर्वांवर कारवाई करण्यात यावी. तसेच आटपाडी तहसील कार्यालय परिसरात मुरूम भरलेल्या आवारामध्ये पकडून आणलेला ट्रॅक्टर पळवून नेला असल्याचे निदर्शनास आले आहे. तरी ट्रॅक्टर मालकाचे व महसूल प्रशासनामधील अधिकारी यांचे कॉल डिटेल तपासून त्यांच्या सहभागाची चौकशी करण्यात यावी. या प्रकरणात आवश्यक कार्यवाही न झाल्यास पुढील दहा ते पंधरा दिवसात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्टाईलने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची पूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशाराही निवेदनात दिला आहे. ही तक्रार महसूल मंत्री, मुख्यमंत्री, विभागीय आयुक्त पुणे, पालकमंत्री सांगली आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांनाही पाठवण्यात आली आहे. शेतकऱ्यांचे हित आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी संबंधित प्रशासनाने तातडीने पुढाकार घेण्याची गरज असल्याचे मनसेने नमूद केले आहे.